नमस्कार मित्र, मी सिद्धांत. स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या चॅनलवर. या चॅनलवर आपले उत्तरोत्तर वाढत जाणारे सबस्क्रिप्शन यातून मला आणि या चॅनलला ग्रो होण्यासाठी प्रेरणा मिळत आहे. अशीच आपला प्रतिसाद वाढता राहील अशी मी आशा बाळगतो. या चॅनलवर पहिल्यांदाच जर कोणी रसिक प्रेक्षक आले असतील तर त्यांच्यासाठी विनंती, लगेचच हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुन्हा यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर हे चॅनल तुम्हाला सापडेलच याची खात्री देता येणार नाही. तसेच या चॅनलद्वारे प्रसारित होणाऱ्या प्रत्येक कथेवर आपल्या कमेंट्स निश्चित शेअर करत राहा, त्यामुळे मला माझ्या चॅनलच्या दर्जेदार वाढीसाठी प्रयत्न करता येतील. तर वळूयात आजच्या श्रीयुत अशोकजी आगळे सर यांच्या संघर्षकन्या या कादंबरीच्या सहाव्या भागाकडे. पहिल्यांदा तेजूला आणि सिद्धीला आणि मग स्वतःला विष पिऊन जीवनयात्रा संपवून टाकावी असा अंतिम टोकाचा निर्णय बिजलीने घेतला होता. चमचा विषानं भरलेला होता. चिमुकलीच्या डोळ्यात तिला आई मला जगू दे ना असे भाव बिजलीला दिसत होते. मारायचे होते तर या जगात येण्यापूर्वीच तू मला मारू शकत होतीस ना? बिजली क्षणात तंद्रीतून बाहेर आली. मी जर यांना मारले आणि मी विष पिऊनही मोठी असल्याने वाचले तर मोठा गंभीर प्रश्न निर्माण होईल. तिला पुन्हा आठवलं की यांना जन्म देण्यासाठी माझी धडपड असताना नवरा नाही म्हणत होता, मग तो योग्य जागेवर होता, मग माझंच चुकलंय का? जन्म देण्याचा मला नक्की अधिकार होता, पण मारण्याचा अधिकार मला कोणी दिला? या विचारानं ती भानावर आली. माझं चुकतंय आणि हो नक्की चुकतंय, मनातल्या मनात म्हणत हातातला चमचा खाली पडला. तेजूचा काळ आणि मरणाची वेळ याचा मेळ न बसल्याने ती वाचली होती. त्या ठिकाणी बिजलीमधील आई योग्य वेळी जागी होऊन भानावर आली होती. मोठा अनर्थ टळला होता. आता लढायचं, संघर्ष करायचा, मुलीसाठी जगायचंय मला, त्यांना जगू द्यायचंय मला, असा मनातल्या मनात विचार करत बऱ्याच वेळानं ती झोपी गेली. सकाळीच मैत्रिणीला खोली बघितली का म्हणून फोन केला. तिने आता अडचण येणार नाही, मालकाला मी पहिलेच खोलीबद्दल आणि तुझ्या अडचणीबद्दल सांगितलं, भाडे वेळेवर मी देईन असं सांगितल्याने तो तयार झाला आहे, तू येऊन जा. तिने असे सांगितल्याने दोन्ही मुलींना शेजारच्या घरी ठेवून बिजली सकाळीच तिच्या मैत्रिणीकडे गेली. दोघींनी खोली बघितली. बघायचं तरी काय होतं? तिला हवं होता चार भिंतींचा आडोसा आणि जुजबी थोड्या मु फार मूलभूत सुविधा.
दोन दिवसात सामान घेऊन येते असं सांगून मुलींच्या काळजीनं घरी निघून आली. दोन तीन दिवसात तिने सामान हलविले. एकटीची कसरत होत होती. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी मदत केली. बिजली नवीन ठिकाणी राहायला गेली. सगळंच नवीन. मैत्रीण फक्त ओळखीची होती. तिच्या नवरीची फार घडसण नव्हती. काही कारणही नव्हते. दुसऱ्या दिवशी तिच्याकडे असलेल्या दागिन्यांपैकी एक दागिना जवळच सोनाराकडे जाऊन गहाण ठेवत उसने पैसे देण्यासाठी आणि खर्च भागविण्यासाठी थोडीफार पुंजी तिने उभी केली. त्या पैशावर सध्या तरी चालू काम झाले होते. आता काम मिळणे आवश्यक असल्याने जवळच एका गाड्यांचे शोरूम होते. त्या ठिकाणी काम मिळते का म्हणून स्वतः जाऊन आली. मुलींना मैत्रीण सांभाळणार असल्याने तिने कामावर जाण्याचा निर्णय घेतला. तो घ्यावाच लागणार होता. तिला जगायचं होतं आणि मुलींनाही जगवायचं होतं. सकाळी मुलींचं उरकून दहा वाजता ती कामावर जायची. दिवसभर काम करायची. संध्याकाळी सहाला सुट्टी असायची. घर चालवणे इतपत पगार तिला मिळत होता. संसाराला आर्थिक हातभार लागला होता. थोडे पैसे बचत करू लागली होती. मुलींचं आजारपण, शिक्षण यासाठी ते आवश्यकच होतं. दोन तीन महिने झाल्याने शोरूममध्ये असणाऱ्या इतर मुलांच्या ओळखी झाल्या होत्या. तिथे महिला म्हणून ती एकटीच होती. शोरूमचा मालक एखाद दुसरी चक्कर मारून जायचा. बाकी मॅनेजर सगळं बघत असायचा. बिजलीचे काम मॅनेजरच्या केबिनमध्ये असायचे. ओळख झाल्याने आता एकमेकींच्या एकमेकांच्या मोकळ्या गप्पा होऊ लागल्या. त्यांना सगळ्यांना बिजलीची कौटुंबिक परिस्थिती हळूहळू समजली होती. हिचा नवरा हिच्याजवळ नसतोय हे माहीत झाल्याने शोरूममधले काहीजण तिच्याशी जवळीक साधायचा प्रयत्न करायचे. मॅनेजर ही तिला तिच्याकडे वेगळ्या मादक वासनांध नजरेने बघायचा. तिच्या शरीराचे अवयव न्याहाळत असायचा. या गोष्टींची जाणीव तिला होत होती. एक दिवस गप्पांच्या ओघात मॅनेजरने प्रश्न केला, असं एकटं एकटं किती दिवस राहणार? मॅडम, काहीतरी निर्णय घ्या. त्याच्या बोलण्याचा अर्थ बिजलीला लगेच समजला. ती त्यावर काहीही न बोलता बघू नंतर, अन कुठं एकटी आहे मी, दोन मुली आहेत, बस झालं, असं म्हणून विषय बदलून केबिनमधून बाहेर निघून गेली. आठवड्यात एक दिवस सुट्टी असायची. आता बिजलीने वयाची तिशी ओलांडली होती. मैत्रिणीही वाढल्या होत्या. सुट्टी असली की सगळ्या गप्पा मारत असायच्या. त्यात विविध विषयांवर चर्चा होत असायची. ती एकटीच आहे हे सगळ्यांना माहीत झाल्याने विकृत मनोवृत्तीचे पुरुष जवळीक निर्माण करण्याची संधी शोधत असायचे. मैत्रिणी योग्य वेळी बिजलीला सावध करायच्या. काही वर्ष गेली होती. त्यानंतर बिजलीने मोठी सिद्धी हॉस्टेलवर ठेवण्याचा निर्णय घेतला आणि तेजूला स्वतःजवळ ठेवून काम करता येईल असे नवे काम धरले. शोरूममध्ये मॅनेजरनेच एक दिवस अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याने कुठलीही वाच्यता न करता तिने तिथले काम सोडले होते. स्वतःहून निघून जाण्याचा निर्णय घेतला होता.
तेजूला सांभाळत आता तिने डान्स क्लास जॉईन केला होता. भरतनाट्यमचे धडे ती गिरवायला लागली. लहानपणापासून तिला आवड असल्याने ती डान्समधील तंत्रे लवकरच आत्मसात करू लागली. दिवसभर काम, संध्याकाळी क्लास हे सगळं करत असताना तिची दमछाक व्हायची. आयुष्यात ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी विश्वासानं पुढे जाऊन चुकीचे निर्णयसुद्धा योग्य साबित करता येतात. बिजली आता तेजूला बरोबर घेऊन एका वधूवर सूचक मंडळात विवाह नोंदणीचे काम घरोघर जाऊन करायला लागली होती. त्या कामातून तुटपुंजे मानधन मिळत असले तरी तिच्यापुरते तिला मिळत होते. काटकसरीने अनावश्यक खर्च कमी करत तिने घर चालवले होते. त्यातूनच तिला डान्स क्लासला जावं लागायचं. सगळी धावपळ चालू होती. यात करिअर झालं तरी दोन पैसे मिळतील म्हणून तिने त्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. मध्ये मध्ये वेळ मिळाला की सिद्धीला हॉस्टेलवर भेटायला जावं लागायचं. सगळी कसरत चालू होती. बहिणीचा कधी कधी फोन आला की थोडं बरं वाटायचं. बाकी तिकडचं कोणीही संपर्क ठेवत नव्हते. या गोष्टीचं बिजलीला वाईट वाटत असायचं. हळूहळू डान्समधील बरंच प्रावीण्य ती अंगीकारत होती, शिकत होती, धडपडत होती, मेहनत करत होती, गुरूंची बोलणी खात होती. पण शिकण्यासाठी त्यांचं बोलणं ती फुलं समजून अंगावर झेलत असायची. आता थोडंसं जगण्याचं बळ स्वतःचं स्वतःच वाढतंय याचा आत्मविश्वास वाढायला लागल्याची जाणीव होऊन मनातल्या मनात येस I can असं म्हणत असायची. महिन्यातून एकदा सिद्धीकडे हॉस्टेलवर जाऊन भेट घ्यावी लागायची. छोटं लेकरू आई भेटायला आली की हरकून जायचं. त्यानिमित्तानं तेजूची भेट झाली की बहिणी बहिणी काही वेळ मस्त एकत्र खेळायच्या. ते बघून बिजलीला लहानपणी बहिणीबरोबर खेळत असल्याची आठवणी ताज्या होत असायच्या. चित्रपटासारखं सर्रकन बालपण मनातून सरकून जात असायचं. उद्या या दोघी मोठ्या झाल्या तर यांचं असंच प्रेम राहील की आपल्यासारखंच होईल असं क्षणभर वाटून जायचं. बिजली परत निघाली की सिद्धी गोरामोरा केविलवाणा चेहरा करत एकटक तिच्याकडे बघून, आई परत कधी येशील, लवकर ये बरं का, असं म्हणायची. हे ऐकलं की बिजलीचे डोळे भरून यायचे. पण त्या लेकराला ते अश्रू दिसू नयेत म्हणून ती आतल्या आत अश्रू आटवताना तिची दमछाक व्हायची. तिला भेटून आल्यावर बिजलीलाही घरी एक दोन दिवस करमत नसायचं. सारखी सिद्धीची आठवण यायची. एक दिवस सिद्धीला भेटून बिजली परतीच्या प्रवासाला निघाली होती. वाटेतच घराशेजारी राहणाऱ्या मैत्रिणीचा फोन आला. घरी एक पाहुणे आले होते. त्यांना सांगितलंच तू गावाला गेली आहे. त्यावर ते लगेच निघून गेले. इथं कधीपासून राहतेस, घरी कोण कोण असतं, अशी त्रोटक माहिती विचारून निघून गेल्याचं तिने सांगितलं. बिजलीचे विचारचक्र चालू झाले. कोण असेल तो पुरुष, कशासाठी शोध घेत आला असेल, आवी तर आला नसेल ना? या प्रश्नाने तिचा परतीचा प्रवास कधी संपला हे तिला कळलंसुद्धा नाही.
क्रमशः. धन्यवाद मित्रांनो. हा होता कादंबरीचा भाग सहावा. पुढील भागामध्ये तिला भेटायला नेमकं कोण आलं होतं, तिचा संघर्ष कुठवर चालणार आहे, तिच्या आयुष्यामध्ये तिने घेतलेला जो निर्णय आहे नृत्य नृत्यामध्ये करिअर करण्याचा, यामध्ये तिला कितपत यश मिळेल, समाजाच्या विकृत नजरांचा तिला कितपत त्रास होईल, या सगळ्या गोष्टींनी जर जाणून घ्यायचं असेल तर कादंबरीचा सातवा भाग ऐकायला नक्की विसरू नका. आता शेवटचं फक्त तीन गोष्टी. एक म्हणजे चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, शेजारील घंटेचं बटन दाबून ऑल सिलेक्ट करायचं आहे. तसं केल्याने आणखी दर्जेदार चांगल्या कथा तुम्हाला ऐकायला मिळतील, तसेच त्याचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला उपलब्ध होऊ शकेल. दुसरं, ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं, सादरीकरण कसं वाटतं याबद्दल आपला प्रतिसाद कमेंटमध्ये नक्की नोंदवा. तिसरं, ही कथा आपले मित्र, आप्तेष्ट यांना नक्की शेअर करा आणि कथेचा आनंद द्विगुणित करा. धन्यवाद. Stay happy, stay healthy. Bye.